केंद्र सरकारने पुण्यासाठी एक निरंतर कायद्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये बुलंदाची वेळ त्यांनी केली दिसते प्रश्न असा आहे की जी जावं सुलंदाची त्यांनी सिलेक्ट केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक एकशनची होती स्टेम त्या ठिकाणी राबवली सिंचन चिंत आणि त्याच्यावर तिथं भाग वाढायला झाला त्या भागामध्ये पिसेचा ऊस याचा क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साहजिक स्थानिक लोकांचं म्हणणं असं की आम्ही करतानी ही स्थिती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला येत सुटका करा हे सविस्तर चालणे त्यांनी काल आम्हाला लोकांच्या समोर केलं मी असा विचार करतो आहे याचा निर्णयासाठी केंद्र सरकार दिली आता एम आय सीला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली ते दिसतात आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक हे तिघांना तिघांशी बोलावं लागेल माझा प्रेम हा राहणार आहे की तिथे खासदार सुफियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या सगळेच मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावली आणि याचं काहीतरी मार्ग करता येईल का शक्यतो हा जो संबंध वाढायचं क्षेत्र आहे ते वाचवणं शक्य आहे का याचा एक आढावा स्पर्धा आहे आणि त्यानंतरच वास्तवित चित्र हे तुम्हाला सांगता येईल Uh, साहेब जागतिक परिषदेच्या बैठकीसाठी विविध पक्षांच्या खासदारांची निवड करण्यात आली परंतु शिवसेनेचा एकही सदस्य त्यामध्ये घेतला नाही या संदर्भात संजय राऊत यांनी हरकत केली की हे काही असं पक्षावर निर्णय ज्यावेळेला जिल्ह्यामध्ये भारताचं शिष्टमंडळ अतिल भाषे नेतृत्वाखाली येतं आणि त्या शिष्टमंडळात वीए प्रवास होतो आंतरराष्ट्रीय प्रश्न ज्यावेळी येतात त्यावेळेला पक्षीय भूमिका घ्यायची नसते हे जसं नरसिंगांच्या काळामध्ये झाले किंवा नंतरच्या काळात झाले तसंच आज या ठिकाणी होतं आज झालं आहे का आज त्यांनी काही आज का नवीन शिष्टमंडळ केली आणि त्यांना काही जे वाटून दिलेत आणि तिथं जाऊन जे मला पायगाम झालं किंवा पाकिस्तानचे जे काही उद्योग आहेत त्यासंबंधी भारताची भूमिका बाहेर सांगावी त्यासाठीच एक शिष्टमंडळ आहे त्याच्यामध्ये ह्यांचं काय मत आहे ते मी सांगू शकत नाही हे त्यांचं मत संजय राऊत मांडूसारखा त्यांचा अधिकार आहे पण त्यांच्याही पक्षाचे एक सदस्य मला या इथं दिसते आणि त्यामुळं इथं शक्यतो इथं आपलं स्थानिक राजकारण राहू नये अशी आमची उमंत आहे सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना नागरिकांना ती लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना के बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या नो प्रपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा किंवा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा